Abhay excellent Ganeshotsav मंडळ नागठाणे प्रस्तुत राष्ट्रीय व राज्य स्मारक जनजागृती माहिती सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज भाग चारमध्ये आपण पाहणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा स्थित मोती समाधी. राजे लखुजी जाधव यांच्या काळातील ऐतिहासिक मोती समाधी देऊळगाव राजा शहरातील मध्यवस्तीत असलेल्या सर्वे नंबर पंचवीस बाय एकमध्ये आहे. या ठिकाणी जिवंत गोड्या व खाऱ्या पाण्याचा झरा असलेली विहीर आहे. याशिवाय प्राचीन काळातील दगडी कारंजे आहेत. असा ऐतिहासिक वारसा जतनाची जबाबदारी पुरातत्व विभागाची आहे. राजे लखुजीराव जाधव यांची एक वंशशाखा आहे. येथे एका शेतात राणी दुर्गाबाई जाधव यांची अतिशय सुंदर कोरीवकाम असलेली समाधी आहे. जवळच दोन पुरातन पायरी विहिरी आहेत. त्यांना गोडी बारव आणि खारी बारव म्हणून ओळखले जाते. मोती समाधीला अकरा मार्च एकोणीसशे पंधरा साली राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. मोती समाधीचे महत्त्व मोतीबाबांच्या आध्यात्मिक साधनेशी जोडलेले आहे. त्यांनी या लोकांना आध्यात्मिक मार्गावर नेले आणि त्यांची समाधी आजही श्रद्धाळूंसाठी प्रेरणा देणारी ठरते. आजच्या घडीला मोती समाधी हे एक लोकप्रिय धार्मिक स्थान बनले आहे. तिथे नियमितपणे पूजा अर्चा आणि भजनांचे आयोजन केले जाते. सरकार आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीने समाधी परिसराचा देखभाल आणि स्वच्छतेचे प्रयत्न केले जात आहेत. समाधीच्या परिसरात सोयीसुविधा पुरवल्या जात आहेत, जसे की भक्तांसाठी विश्रांती घेण्याची व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची सोय. परंतु काही अडचणी देखील आहेत. लोकांच्या गर्दीमुळे आणि योग्य देखभालीच्या अभावामुळे काही वेळा परिसराची स्वच्छता आणि शिस्त राखण्याचा त्रास होतो. सरकारकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून आणखी अधिक लक्ष दिले जावे अशी अपेक्षा आहे, जेणेकरून हे धार्मिक स्थळ त्यांच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वाला साजेसे राहील.